जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा manoj jarange patil हे आंतरवाली सराटी या ठिकाणून सत्तावीस ऑगस्टला चलो मुंबईची घोषणा केलेली आहे आणि तुम्ही त्या गोष्टीचे साक्षीदार आहात. आपण आंतरवाली सराटी या ठिकाणून निघाल्यापासून आपण पैठण बघितलं, शेवगाव बघितलं, मिरीमाका बघितलं, पांढरीपूल बघितलं, अहिल्यानगर बघितलं आणि आपण आता सध्या आहोत आळेफाटा या ठिकाणी. म्हणजे आपलं आपण हे दाखवत आहोत की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले जेवढे समाज बांधव आहेत त्यांना जे मनात प्रश्न होते की बा आपण तर मुंबईला चाललोय, कुठल्या मार्गाने चाललो, कुठं कशा पद्धतीची व्यवस्था झालेली आहे, तर त्या वा त्या वाटेवर आपण तो सर्वे करत चाललो होतो. आणि आळेफाटा या ठिकाणी आपण रात्री मुक्काम केला आणि आळेफाट्याची सर्व बांधवांशी चर्चा झाली, या ठिकाणी बैठक झाली आणि या ठिकाणचं कशा पद्धतीचं नियोजन आहे त्यांनी आपल्याला सांगितलं की किती बांधव आल्यावर आम्ही काय करू शकतो, तर त्यांच्याच तोंडून आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे आणि हे आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवायचं आहे. तर भाऊ तुमचं नाव आणि इथलं
दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेसमध्ये. अ, तुमचा परिचय द्या आणि अ, तुम्ही कशा पद्धतीची तयारी या मराठा आरक्षण संदर्भी मोर्चा जो येतोय त्या संदर्भाने केलेली आहे त्याची थोडक्यात माहिती आम्हाला अपेक्षित आहे.
नमस्कार, मी गणेश बाळासाहेब गुंजाळ, राहणार आळे. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. क्रांतियोद्धा, संघर्षयोद्धा manoj jarange patil साहेब आंतरवाली सराटी ते मुंबई आझाद मैदान या ठिकाणी या मार्गाने जाणार आहेत. प्रथमतः त्यांचं या भागात आम्ही सर्व मंडळी स्वागतच करणार आहोत. परंतु जुन्नर तालुका हा छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे. आमच्या या तालुक्यामध्ये ज्यावेळेस ते पेमदरा भागामध्ये प्रथमतः येतील, आम्ही आमच्या आळेफाटा असेल, ओतूर असेल, जुन्नर असेल, नारायणगाव असेल, या विभागात सर्व काही मिटिंगा संपन्न होतात. अजूनही काही आमचे सर्व मंडळी, सर्व मराठा समाजाचे नेते त्या ठिकाणी मिटिंग घेत आहेत. प्रथमतः ज्यावेळेस जुन्नर तालुक्यामध्ये एंट्री पेमदऱ्यापासून होईल, पेमदऱ्यापासून तर आळेफाटापर्यंत सर्व मंडळी त्या ठिकाणी म्हणजे प्रत्येक गावागावामध्ये पाटील साहेबांचं स्वागत असेल किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पाण्याची, नाश्त्याची किंवा चहा पाण्याची जी सोय आहे ती सर्व मंडळी या ठिकाणी करणार आहेत.
आता अहिल्यानगरहून निघाल्यानंतर आळे हे जे गाव आहे, हे एक प्रमुख गाव आहे, बाजारपेठेचं गाव आहे. इथनं वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाणारे येणारे रस्ते जोडले जातात. मग याला नाशिक, त्यानंतर ठाणे, पुणे सगळ्याच भागात चांगली कनेक्टिव्हिटी या एका पॉइंटवर नाही. तर या ठिकाणावरती ज्या ठिकाणाहून manoj jarange patil येत नाहीयेत अशा ठिकाणाहूनही भरपूर सारे समाज बांधव या ठिकाणाहून त्या मोर्चाला एकत्र करणारे किंवा जोडले जाणार आहे. तर अशा वेळेस या ठिकाणी वाहतुकीचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यावरती तुम्ही सार्वजनिकरित्या कशा पद्धतीने त्याचं नियोजन करत आहात किंवा काय तुमच्या संकल्पनेत आहे?
आता आम्ही सर्व मंडळी गेले अनेक दिवस जेव्हापासून साहेबांचं बोलणं झालं आमच्याशी, आम्ही आमच्या मीटिंग त्या ठिकाणी घेत आहोत.
आणि आम्ही आता आळेफाटा पोलीस स्टेशन असेल किंवा आमचं जुन्नरचं डी वाय एस पी साहेब असतील किंवा तहसील कार्यालय असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या सर्वांना आम्ही आता जिल्हाधिकारी कार्यालय आम्ही डायरेक्ट ऑनलाईन पत्रव्यवहार करणार आहोत. परंतु ही जी स्थानिक जे आहे तहसील के तहसीलदार असतील, डी वाय एस पी साहेब असतील किंवा आळेफाटा पोलीस स्टेशन यांना आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी पत्रव्यवहार करणार आहोत, निवेदन देणार आहोत की अशा भागातून या भागातून ज्यावेळेस सर्व आपले मराठा बांधव येतील त्यावेळेस पर्यायी रस्त्याचा आपण मार्ग अवलंबावा अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
तर आता ही झाली वाहतुकीच्या संदर्भाने. इतर गोष्टींची देखील कमतरता या ठिकाणी किंवा गरज भासू शकते. मग त्यामध्ये दैनंदिन जीवनातल्या गोष्टी आहेत की वॉशरूमची वगैरे व्यवस्था किंवा इतर गोष्टींसाठी तुम्ही काही नियोजन करत आहात का?
आमच्या ज्या ज्यावेळेस नारायणगावला ज्यावेळेस मिटिंग झाली त्या मिटिंगला सर्व म्हणजे आता नाव मूल्य कोणाचा करत नाही, पण सर्व समाज बांधव उपस्थित होते आणि नेते उपस्थित होते.
हम्म, समाज बांधव
तर आम्ही तहसीलदारांना त्याबद्दल निवेदन करणार आहोत की जे टॉयलेट्स युनिट्स आहेत ते आपण जे जे मेन स्पॉट आहेत त्या भागामध्ये ते टॉयलेट्स युनिट्स द्यावे अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. त्याचप्रमाणे जे जे आता येताना जाताना जी जी हॉटेल्स आहेत त्या हॉटेल मालकांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत की काही कुणाची याबाबत काही कुचंबना होऊ नये म्हणून आपण त्या वेळेमध्ये जे हॉटेलचे जे टॉयलेट्स युनिट आहेत ते आपण सर्व समाज बांधवांसाठी खुले करण्यात यावे अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
खुले करणार.
आता आंतरवालीकडून समजा लाखो गाड्या येतील, या परिसरातून किती गाड्या मुंबईच्या दिशेने जातील?
आता मुळात हे सर्व नियोजन करताना आपण आम्ही सुद्धा जेवढे बांधव आमच्यावर येणार आहेत ते आम्ही सर्वजण साधारणतः आता अठ्ठावीसला ज्यावेळेस जरांगे पाटील साहेब या ठिकाणी जातील पुढं तर साधारणतः आम्ही त्याच्यानंतर आम्ही सुद्धा सर्व मंडळी तिकडे निघणार. प्रथमतः अतिथी देवो भव, आलेल्या पाहुण्यांचं स्वागत किंवा सर्व समाज बांधवांचं स्वागत करून जे काही या ठिकाणी त्याच्यानंतर जे काही समजा आता पाण्याच्या बाटल्या रिकाम्या झाल्या असतील किंवा जो काही कचरा असेल तो आम्ही सर्व निर्मूलन करून मग आम्ही मुंबईच्या दिशेने निघणार आहोत.
माळशेज घाट हा त्या आपल्या सत्तावीस ऑगस्टला जाणारे हा पावसाचाच खूप टाईम आहे आणि प्रत्येक वर्षी कधी ना कधी दरड कोसळते, अशा अनेक काही घटना होत असतात. त्या अनुषंगाने तो घाट बंद असतो किंवा आपली ज्यावेळेस एवढी लोकसंख्या तिथून जाईल त्यावेळेस तो रस्ता वन वेला चालणार नाही, कारण ट्रॅफिक आपल्याला ते कव्हर नाही करता यायचं. त्यामुळं आम्ही हे जे स्वयंसेवक येतात त्यांना सांगितलं की आपण हा मार्ग न अवलंबता आपण चाकण, खेड, चाकण ह्या मार्गे आपण मुंबईकडे रवाना होऊ.
कारण घाटामध्ये तो
आपला नवीन मार्ग बन ओतूर, आळेफाट्यावरून ओतूर, ओतूरवरून बनकर फाटा, बनप बनकर फाट्यावरून शिवनेरी किल्ला, शिवनेरी किल्ल्यावरून पुन्हा नारायणगाव, नारायणगाव मार्गे मंचर, खेड, चाकण ह्या मार्गे आपण मुंबईला जाणार आहे.
पण आता जर आपण जर विचार केला ना की ठीक आहे, आता जरी ऑफिशियल मार्ग
त्यांनी त्यांचा तो पलीकडचा मार्ग आहे तो अवलंबा. साताऱ्याचा मार्ग असेल त्यांनी डायरेक्ट सातारा टू मुंबई मार्गे त्या मार्गे यावे.
हा हा
आपले नगरकडचे काही बांधव असेल तर त्यांनी शिक्रापूर मार्गे त्या मार्गे पुण्यावरून मुंबईकडे जावा.
मुंबईत पोहोचावं.
आमचे जे इथले स्थानिक लोक आहेत जो माळशेज घाटात तो तो मार्ग आम्ही अवलंबू.
फक्त एकाच मार्गाने संपूर्ण महाराष्ट्र नाही गेला पाहिजे, तर सगळ्या वेगवेगळ्या मार्गाने तो मुंबईमध्ये दाखल झाला पाहिजे असं तुमचं मत आहे.
नाही गेला पाहिजे. कारण कारण ह्या आंदोलनाला अंदाजे पाच ते सहा कोटी लोक मुंबईला येतील अशी अपेक्षा शंभर टक्के वाटते का हे आंदोलन आता शेवटचं आंदोलन आहे, करो किंवा मरो असंच आहे.
तिकडे दोनशे लोक एकत्र आले की मुंबई जाम होते. आता पाच सहा कोटीचा जर का विषय असेल तर काय प्रचंड हालत खराब होऊ शकते. काय वाटतं तुम्हाला?
ते ते शासनाने पाहायचं, ते आमचं काम नाही.
काय सांगाल पाटील?
नाही, आपण बघितलं बऱ्याच बांधवांच्या ज्या शंका होत्या त्याच्या शंकाचं निरसन ही आळेफाट्याच्या बांधवांशी चर्चा झाली. आणि जे माळशेज घाटाचं आपण जर बघितलं, असंही तुम्ही जर गेले तर वीस वीस किलोमीटरपर्यंत धुके राहतात म्हणून यांनी रात्रीच सांगितलं. आणि काय होतं, धुक्याची वगैरे सवय आपल्या मराठवाड्यातल्या बांधवांना नाहीये, म्हणजे त्याचा अंदाज आपल्याला येत नाही.
हा,
आणि रस्ता इतका बारीक आहे माळशेज घाटाचा की तिथं जर एखादी गाडी नादुरुस्त झाली तर तिला ना तिला डायरेक्ट हेलिकॉप्टर जाणावं लागेल उचलायला, कारण तिला बाजूला उचलून ठेवता येत नाही. या सगळ्या शक्यता. आणि त्यातल्या त्यात यांनी हे सांगितलं की इथं तुमची किती तुम्ही किती कोटीनं जरी संख्येनं आले, तुमची चहाची नाश्त्याची तुमची परसाकडे जायची, म्हणजे इकडं आम्ही करत करत येणार रस्त्याची परसाची सोय. सरकारला एक विनंती आहे, मुंबईला आल्यानंतर पाच सहा कोटी मराठी जे येतील त्यांची फक्त परसाची सोय लावा, बाकीचं दाना पाणी आमचे मराठे सक्षम आहे. सदन म्हणजे सदन होते, पण आता काय ऐंशी ते नव्वद टक्के मराठी हे प्रत्येक गावात आहे आणि त्याचा प्रत्यय येणार. आणि या ठिकाणी आळेफाटा या ठिकाणी माळी समाज मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणी या बांधवांशी चर्चा केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की या ठिकाणी माळी समाजही पूर्ण ताकदीने, त्यांचं म्हणणं आहे manoj jarange patil हे मुंबईला जात आहेत, त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा या आळे आळेफाटा या आळे गावात आहे. या ठिकाणी भव्य असं सावता महाराजांचं मंदिर आहे, आम्ही त्याचं नुकतं दर्शन केलं आणि खूप म्हणजे सामाजिक समतेचा ज्या पद्धतीने म्हणजे
याच मुद्द्याशी लागून माझा एक प्रश्न आहे. काल एक घटना घडलेली आहे ज्यामध्ये लक्ष्मण हाके यांचा माळी समाजाबद्दल काही गोष्टी करत असताना निदर्शनात आलेल्या आहेत आणि त्यावरती आता जे दोघही जण उपोषणाला बसले होते वडीगोद्री, ते आता एकमेकांच्या विरोधात उभे राहिले आहेत. वाघमारे आणि हाके हे आता दोन विरुद्ध टोकं सध्या तयार झाले आणि तुम्ही माळी समाज आणि त्याबद्दल त्या अनुषंगाने उल्लेख केला, त्यामुळे हा मुद्दा तुम्हाला काय वाटतो, काय सांगाल या मुद्द्यावर?
आम्ही पहिल्यापासून सांगतोय, हे दोघं जे सोडलेले होते हे दोघं एक आणि ते भाज्याकडे पाहून जिलेबी मागणारा वकील, हे आम्ही पहिल्यापासून सांगतोय हे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम करते. आज तुम्ही बघा ना, जर ते दोघंही ओबीसी नेते म्हणतात, आता लक्ष्मण हाके हे धनगर समाजाचे नेते, बरोबर, तर धनगर आरक्षणाच्या प्रश्नावर त्यांनी बोलायला पाहिजे होतं. त्यांना अजूनही त्यांना आमचं चॅलेंज आहे की त्यांनी धनगर आरक्षणाचा एस टीचा प्रश्न उचलावा. manoj jarange patil maratha आरक्षणाचा बोलत असताना manoj jarange patil म्हणतात की धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मुस्लिमांना मिळालं पाहिजे, ही आमची मागणी. ह्यो धनगर समाजाचा नेता म्हणतो, पण याला कोणीतरी सुपारी दिली आणि तिथं आमच्या प्रति आंदोलन करायला लावलं. ते नवनाथ वाघमारे आणि लक्ष्मण हाके यांनी आंदोलन केलं. आज आता बघा ना तुम्ही, म्हणजे त्यांनी माळी समाजावर बोललं, म्हणजे आम्हाला त्या ओबीसी बांधवांना, त्या माळी समाजाच्या बांधवांना, सर्व बांधवांना सांगायचंय की याचे रंग ओळखा. हा आधी मराठ्यांच्या विरोधात होता, आता माळी समाजाच्या विरोधात आहे. मग हा कसला ओबीसी नेता? म्हणजे तुम्ही याला ओळखा, याचा डाव ओळखा. यांनी याची फॉर्च्युनर घेतली आणि नवनाथ वाघमारेला काहीच भेट स्कूटर बी भेटली नाही, त्यामुळं ते दोघांचे भांडणं झालेले असू शकतात आणि ते पब्लिसिटी स्टंट करते.
हे वाटा वाटाघाटीवरून जातीचा उल्लेख करायला लागले का?
हा, म्हणजे ते तुम्ही फॉर्च्युनर घेतली, मला एखादी बजाजची स्कूटर तरी द्या बा, असं झालं असेल आणि ते नाही भेटल्यामुळे त्यांनी पुन्हा दोघात भांडणं केलेले.
मग समाजाला यामध्ये ओढण्याचं काय कारण आहे?
समाज म्हणजे कसं असतं माहिती का, आता त्याला पब्लिसिटी कुठंच भेटणार. जरांगे पाटलावर खालच्या पातळीचं बोलले, जरांगे पाटलांना जर तुमच्या सारख्या पत्रकाराने प्रश्न विचारला ते म्हणते हे मी अशा लोकांना उत्तर देते, त्यांची गिनतीच कशात नव्हती, मग त्यांना व्हायरल व्हायना म्हणून त्यांनी काय केलं, आता आप-, आपण दोघं आपसापसात भांडणं केल्यासारखं दाखवू, म्हणजे पूर्ण सत्तावीस पर्यंत ब्रेकिंग होईल, पुन्हा काहीतरी कलगीतुरा होईल आणि पुन्हा ठराविक प्लॅनिंग प्लॅनिंग करून असतं, मी हाणल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, असं यांचं प्लॅनिंग आहे.
म्हणजे यांचं यांचं ठराविक आहे, ठरवून केलं का?
आणि यांच्या प्लॅनिंगला भूल थापायला नाही. आमच्यासोबत मराठा
मग सर्व सर्वसामान्य ओबीसी बांधव जे आहेत, मग त्यामध्ये माळी आहेत, कोळी आहेत, साळी आहेत, हा, तर हे हे ओबीसी मधले हे घटक पक्ष आहे किंवा घटक समाज आहे, हा जात आहे, प्रवर्ग आहे, यांच्या लोकांना दुखावणं किंवा विशिष्ट एका जातीबद्दल बोलणं हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
वंजारी समाजही पूर्ण ताकदीने आमच्या पाठीशी. सर आता manoj jarange patil यांचंच बघा तुम्ही की महादेव मुंडेचे हत्या प्रकरण झालं, त्या भगिनीनी त्या त्यांच्या मिसेसनी जे मनोज दादाला याचना केली की बाबा दीड वर्षापासून मी झगडते, परेशान होते, मला कोणी मदत करत नाही, ती मनोज दादाला सांगितल्यानंतर मनोज दादा जातीचा प्रश्न होता, मग समजा आता हे म्हणते ना मराठा ओबीसी वाद आहे, मग त्या भगिनीने म्हणल्यानंतर ताई ताई म्हणून शब्द दिला की बाबा तुम्हाला आठ दिवसात प्रश्न मार्गी लावेल, लगेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट झाली आणि त्या एस आय टी लावून त्या प्रकरणाला म्हणजे आमच्यासोबत मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी, अठरा पगड जाती, ओबीसी पूर्ण ताकदीने आमच्या पाठीशी. मराठा समाज हा स्वतःच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतो, कुठल्या जातीच्या नेत्याच्या पक्षाच्या नाही. सरकार जरी फडणवीस साहेबाचं असलं आणि सरकारलाच मागितलं जातं, विरोधी पक्ष पक्षाला मागितलं जात नाही. विरोधी पक्ष हे पाठीशी उभं राहिलं पाहिजे, पण आजची घडी परिस्थिती अशी आहे, विरोधी पक्ष ही आमच्या बाजूने नाही. आजपर्यंत मराठ्यांनी देण्याचं काम केलेलं आहे आणि मराठ्यांना हलक्यात घेते. manoj jarange patil यांच्या आंदोलनात यांनी जत्रा म्हणले, यांनी म्हणले हवा संपली, तर आम्ही चौदा ऑक्टोबरच्या सभेत दाखवलं, आम्ही नारायणगडची सभा दाखवली आणि पुन्हा चलो मुंबईच्या घोषणेत सहा कोटी मराठे कसे जाणार आहे आणि आम्ही आमचं फाउंडेशन तयार करत चाललो. प्रत्येक गावागावात आमचे सहा कोटी मराठे कसे जाणार, कशी व्यवस्था करणार, त्यांना तिथपर्यंत घेऊन जाणार. काही लोक आम्हाला तिथपर्यंत सोडायला येणार आहे. त्या ठिकाणी manoj jarange patil यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. पण आमची मनोज दादाला विनंती राहणार आहे, तुम्ही उपोषण सोडून जे काय करायचं सांगितलं ते आम्ही करायला तयार आहे, फक्त आमरण उपोषण करून.
अ, नमस्कार, मी मारुती पाडेकर साहेब. या ठिकाणी manoj jarange patil अठ्ठावीस तारखेला इकडे येत आहेत. त्याची पूर्वकल्पना सर्व आम्ही समाजबांधवांना दिलेली आहे आणि त्या पद्धतीने आमचं नियोजन चालू आहे. ज्या जुन्नर तालुक्यामध्ये जसं त्यांचं एंट्री होते सर्वांची, तर त्या पद्धतीने आम्ही सर्व हॉटेल्स असतील किंवा बाकी जे काही अ, यंत्रणांची गरज असेल त्या पद्धतीने आम्ही त्या अ, अ, मार्गाला लागलेलो आहोत. शासकीय जे काही अ, सुविधा उपलब्ध करायच्या आहेत त्यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीची तयारी आम्ही केलेली आहे. सर्वांना अ, चहा, नाश्ता, पाण्याची व्यवस्था अ, व्यवस्थित केलेली आहे.
मग हा जो प्रश्न मी इतर सगळ्यांना विचारला तोच माझा मुद्दा आहे की तुमचं जे जॉग्राफिकल लोकेशन आहे आळे गावाचं किंवा आळे फाटा या गावाचं, ते अतिशय आयडियल आहे. तुम्हाला चारही जिल्हे
अ, मी तेच सांगितलं की आपल्या जुन्नर तालुक्यात जेव्हा एंट्री होते तर त्यानंतर तिथून जे हॉटेल्स सुरुवात होते, हॉटेल्स असतील किंवा जी काही आजूबाजूची परिसरातली घरं असतील किंवा जो जिथं मोकळी जागा आहे त्या ठिकाणी आम्ही स्टॉल लावणार आहे. प्रत्येक गोष्टीचे चहाचे असतील, ब- दुधाचे असतील, पाण्याचे असतील, सगळे हां ते सगळ्या पद्धतीचे स्टॉल हा जे शक्य होईल तेवढं अ, म्हणजे आमचा शंभर टक्के प्रयत्न आहे आणि अ, आम्हाला खात्री आहे का आम्ही जे जे जेवढं पब्लिक येणार आहे तेवढ्यांना सेवा देण्याचं काम नक्कीच करू.
जे शक्य होईल ते. हा, प्रशासनाकडनं काही मदत अपेक्षित आहे का तुम्हाला? काय
नक्कीच मदत.
काही जण म्हणत होते की आरक्षणाची गरज फक्त मराठवाड्यात आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळे श्रीमंत.
नाही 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 साहेब, हा गैरसमज पसरवला जातोय, असं काही नाही. श्रीमंत वगैरे असं काही नाही. जो तर आता काय शेवटी बघा, मराठी काही लोक ज्या तो ज्याच्या अ, पद्धतीने ज्याच्या त्याच्या ताकदीनं तो पुढे जातोय, अ, तो ते ती गोष्ट आनंदाची आहे. तिकडच्या भागामध्ये काही सुविधा कमी आहेत, त्यामुळे थोडं त्या लोकांना पुढे जाता येत नसेल किंवा इकडचे थोडे पुढे गेले असतील, परंतु असं काही नाही, प्रत्येक मराठ्याला त्या आरक्षणाची गरज आहे.
नाही, आपण या गोष्टी हा या गोष्टीला फक्त नैसर्गिक जो या भागामध्ये खूप चांगली आहे तुमच्याकडे पाऊस
हो हो हो, चांगली दादा. अ, आता शेव- शेवटी या भागातली जे काही पर्यावरणाची जी आहे समतोल आहे किंवा ज्या गोष्टी, त्यामुळे तो फरक अ, नक्कीच आहे. परंतु मला यात अ, नक्की खात्री आहे की आता त्या पलीकडच्या विभागामध्ये समजा तुम्ही मराठवाडा म्हणाल किंवा काय, तर त्या ठिकाणी मनोजासारखं नेतृत्व खरं अर्थाने उभं राहत आहे, तर तिकडे त्या ह्या पद्धतीने ब- विकास शंभर टक्के होईल.
विकास होईल आगामी काळात.
कारण मनोजदादासारखा एक खंबीर नेता आपल्या समाजाला, मराठा समाजाला लाभलेला आहे आणि नक्कीच त्याचा फायदा आपल्या सगळं स- सर्व समाजाला होणार आहे.
आता हा जो लढा चालू आहे यामुळे इकडे सुद्धा नोंदी सापडतायत, त्याचा काही फायदा होतोय का?
हो, नक्कीच होतोय. अ, शेवटी नोंदी अ, दादांनी जो पाठीमागचं जे आंदोलन केलं होतं आणि याच्यापर्यंत जाऊन अ, थांबलं होतं ते, त्यानंतर ज्या अ, हे स- शोधायला सुरुवात झाली तर तिकडच्या अनेक मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या. त्या अनुषंगाने अ, ब- बऱ्यापैकी सर्टिफिकेट मिळालेले आहेत इकडं पण.
एक मिनिट. अं, या ठिकाणी जसं आपल्याकडे म्हणलं जात आहे की आरक्षणाची गरज फक्त मराठवाड्यातल्या लोकांना आहे, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश यांना, कोकणातल्या लोकांना गरज नाही. हे पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे. रात्री ठकसेन भाऊ आणि आमची चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून रात्री जे आपल्यासोबत होते ते पंधरा वीस वर्षापासून नोंदी हे देत नव्हते आम्हाला, तर ते सर्टिफिकेट आम्हाला दादामुळे मिळालं, बरोबर आहे. आणि यांनी बऱ्याच जणांचे
काय सांगाल त्या मुद्द्यावर?
तुम्ही रात्री तो एक मुद्दा डिस्कस केला होता आमच्यासोबत, काय सांगाल त्या मुद्द्यावर?
नाही, मनोजदादांचे जे उपोषण सुटलं आणि ते तहसील जिल्हा अधिकाऱ्यांना ज्यांनी जे आदेश केले, तर आमच्या जुन्नरचं ती लिस्ट होती चौदा नंबर आणि ती तर ती त्यांनी ब्लॉक केली होती.
अच्छा,
पण आम्ही महाराष्ट्र राज्याच्या ग्रुपच्या मिटिंगला आम्ही संध्याकाळी बसत असतो, भास्कर पाडेकर आणि मी, तर त्याच्यातून आम्हाला ज्या ज्या लोकांनी मदत केली, ते सुधीर दादा असतील किंवा ते कोठवळे मॅडम यांच्या मदतीनं आणि यांना तहसीलला जाऊन फोन लावून त्यामुळं सत्तावन्न जणांच्या नोंदी आम्हाला सापडल्या आणि त्यांना जी सर्टिफिकेट पण मिळाली.
म्हणजे
या अगोदर सुद्धा इकडे नोंदी सापडत होत्या का?
सापडत देता पण तिथं प्रयत्न करून देत नव्हती, आम्हाला तहसीलमध्ये घुसून देत नव्हती, म्हणजे ती शोधत नव्हती,
म्हणजे दाबल्या जायच्या पाहिजे.
दावल्या जायच्या. आणि त्याचा कोणी प्रयत्न करीत होते, ठराविक जणांनी प्रयत्न केले आणि त्याच्या अगोदरही काढून घेतली, पण आम्ही काय त्या त्यावेळेला प्रयत्न केले नाही.
पण मग आता इथून पुढे या सगळ्या गोष्टी पुढे यायला लागल्यात, आता चोपन्न सत्तावन्न काहीतरी आल्यात, पुढे त्या पाचशेत होतील, हजारात होतील असं तुम्हाला वाटतं?
हो, होतील ना. आणि प्रयत्न केल्यानंतर त्या नोंदी सापडतात, फक्त तिथं प्रयत्न केले पाहिजेत.
आत्ता कुणबी सर्टिफिकेट मिळालेलं आहे, पण मला मराठा समाजाला एवढंच आवाहन करायचं आहे, ज्यांना ज्यांना सर्टिफिकेट मिळाले त्यांनी घरी न बसता आपल्याला सगळ्या बांधवांना बरोबर घेऊन जायचंय. म्हणून राहिलेले जे बांधव आहेत त्यांच्यासाठी ज्यांना ज्यांना सर्टिफिकेट मिळालं असेल त्यांनी सुद्धा ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, एवढंच मला आवाहन मराठी समाजाला करायचं.
आता सर्टिफिकेट मिळालं पण त्याचा काय फायदा होतोय का?
नक्कीच फायदा होतोय. अनेक शासकीय स्तरावर ज्या ज्या काही स्कीमा आहेत, ओबीसीसाठी वेगळ्या, ओपनसाठी वेगळ्या, विशेष करून जरी आर्थिकदृष्ट्या जरी त्याच्यात समजा एस डब्ल्यू सी किंवा इतर याच्यात जरी फायदे असते तरी पण विशेष फायदा काय आहे, जो एजचा फायदा आहे. म्हणजे ओबीसी समाजासाठी अडतीस वर्षे वय, सॉरी ओपनसाठी अडतीस आणि ओबीसीसाठी पंचेचाळीस, असे जे काही एजचे फायदे आहेत. त्याचप्रमाणे अनेक रिटायरमेंट नंतर सुद्धा बरेचसे फायदे आहेत. हे जे फायदे आहेत हे आपल्याला सर्टिफिकेट मिळाल्यानंतर मिळतात.
या लढ्याच्या अगोदर तुम्ही सर्टिफिकेट काढण्यासाठी काही प्रयत्न केला होता का?
हो, केला होता, परंतु आता ठकसेन शेठ पाडेकर जे म्हणतायत आम्ही केलं केला होता, पण तसा रिस्पॉन्स आम्हाला सरकारी दप्तरी कार्यालयामध्ये काही मिळत नव्हता.
आता मिळायला लागलं.
हो, आत्ता दादांच्या दबावामुळं सरकारी जे काही कर्मचारी आहेत हे दादांचं नाव घेतलं की लगेच खडबडून जागे होतात आणि तशी सर्व्हिस आपल्याला मिळते.
हम्म.
मग काही जण म्हणतायत की जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे काय मिळालं, त्यांना काय सांगाल?
त्यांना आम्ही एवढंच सांगतो, काय मिळालं म्हणण्यापेक्षा दादांनी जे काय दिलंय ते आम्ही आता कधीच विसरू शकत नाही. कारण हे जे काय मराठी समाज दादांमुळं आता वर येणार आहे आणि जे काय गोर गोरगरीब आपली जी काय जनता आहे किंवा त्यांची जी काही लेकरं आहेत त्यांना जो काय आता न्याय मिळत चाललाय, खऱ्या अर्थाने याच्यामध्ये दादांचं फार मोठं योगदान आहे.
ठीक.
सर्व मराठा समाजाला महाराष्ट्रातून जे जेवढे काही बांधव मुंबईला येण्यासाठी अग्रेसर आहेत त्या सर्वांनी नक्कीच या. आणि दादा आपल्याला मागतात तर काय, एक दोन दिवसाचा वेळ मागतात, नक्कीच आपण सर्वजण मायबाप जनता, मराठा समाज सर्व मिळून आपण मुंबईला या, एवढंच बोलतो आणि थांबतो.
एक मिनिट पाटील, हे हिंगोलीचे आणि या भागात ते राहायला आले.
अच्छा,
आता मनोज दादांनी तिकडे सांगितलं की बुवा प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने काम करा. आता यांचा ओळखीचा भाग कोणता? हिंगोली जिल्हा. म्हणजे हे तिकडं यांच्यासाठी हा भाग भागात फिरणं हे होतं. पण या सर्व बांधवांशी, या पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांशी समन्वय साधून आपलं काहीतरी समाजाला देणं लागतं, त्यासाठी यांनी चांगल्या प्रकारे मराठा समाज अवेअर करण्याचं काम जसं हिंगोलीत तर ते करतातच, या ठिकाणी या सर्वांशी समन्वय साधून आता जसं रात्रीपासून बघितलं मी, रात्री आपण आलो या ठिकाणी तर यांच्याशी समन्वय साधला, यांनी इथल्या बांधवांशी जसा हे सर्व यांनी आमची
ते बाहेरून येऊन इकडे खूप चांगल्या पद्धतीचं काम ते करतायत.
म्हणजे सांगायचं तात्पर्य की तुम्ही व्यवसायानिमित्त कुठेही असू द्या, महाराष्ट्रात कुठे कोणी पुण्याला राहतं, कोणी मुंबईला राहतं, तर आपापल्या पद्धतीने समाजामध्ये जागरूकता आणा आणि जास्तीत जास्त समाज कसा मुंबईला नेता येईल याचा प्रयत्न करा. हेच आव्हान आम्ही तुम्हाला या माध्यमातून करतोय. धन्यवाद.
मगाशी सांगितल्याप्रमाणे जय शिवराय. आमची जी भूमी आहे जुन्नर तालुक्याची, छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे. छत्रपती शिवरायांनी जी शिकवण आपल्या सर्वांना दिलेली आहे की येणाऱ्या सर्वांचं स्वागत करणं हे प्रथमतः आपलं काम आहे. हा जरी मराठा समाजाच्या मागण्यांसाठी जरी हा मोर्चा असेल, परंतु आम्ही ज्या भागात राहतो हा भाग खूप चांगला आहे. या ठिकाणी आम्ही ओबीसी समाज असेल किंवा बारा बलदार समाज असेल, ही सर्व मंडळी आम्ही एकत्र असतो. उद्या कुणाच्याही सुखदुःखात असलं तर आम्ही सर्व मंडळी एकमेकांच्या सुखदुःखात हजर असतो. आणि उद्या ओबीसीचा जरी मोर्चा असेल तर आमचे सर्व मंडळी त्यांना जे काही नियोजन असेल त्या नियोजनामध्ये सहभागी होत असतात. त्याच्यामुळे उद्या येणारे जे आपला मराठा मोर्चा आहे यामध्ये आमच्या भागातील ओबीसी बांधव असतील किंवा बारा बलदार बांधव असतील किंवा इतर सर्व समाजाचे बांधव, त्यांना येण्यासाठी जी जी काही सोय आहे, पाण्याचे पिण्याच्या पाण्याची असेल, चहा पाण्याची असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, या गोष्टीमध्ये सुद्धा त्या आजपर्यंत आम्हाला सहकार सर्वांना सहकार्य करतात, ते यापुढे करत जातील अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की हा संदेश सर्वांनी घ्यावा. शेवटी मराठा समाजाच्या मागण्यासाठी येतोय, परंतु येत असताना आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती सुद्धा आपण जपली पाहिजे. कारण असंख्य लोक या ठिकाणी येणार आहे, त्यांची सोय मग चहा पाणी असेल किंवा इतर गोष्टी असेल, अतिथी देवो भव ही आपली देशाची संस्कृती आहे, महाराष्ट्राची संस्कृती सुद्धा आहे. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या सर्व मराठा समाज बांधवांची सोय आम्ही सर्व समाज बांधव, आम्ही सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन या ठिकाणी करणार आहोत, अशी मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.